पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता आहे ना साडेपाच वाजले आहे, तर सायंकाळचे साडेपाच आणि कुकरमध्ये आहे ना चना टाकलाय मी. तर आज आहे ना मस्त छोले, तर मस्त चण्याची भाजी करायची आहे. तर एका साईडला भात आणि एका साईडला चहा उकळतोय. तर आई आणि मीच आहे, तर दोघींसाठी मस्त चहा ठेवलाय. तर म्हटले चहा पेपर्यंत आहे ना मस्त भात चणे शिजून जातील आणि भातही होईल. मग काय फक्त भाजी करायची आणि पोळ्या बाकी. तर चला म्हटले तुमच्यासोबतही शेअर करू. तर तुम्हालाही ना चण्याची भाजीची रेसिपी शेअर करणार आहे आणि माझं ना नाईट रुटीन कसं असतं तेही शेअर करणार आहे. तर क्लासवरनं आल्यानंतर आहे ना मी पाच पाचच्या नंतरचे माझे काय कामे असतात तर सगळं काही शेअर करणार आहे. तर चला बघा व्हिडिओमध्ये. देऊ काय तुम्हाला?
नको नको, तू खा.
हा साई खायची का तुला? ए तुला खायची का कडक नाही? घे ना. ए आजीला चहा पिऊ दे, चल तू इकडे जाय. प्यायला बोला म्हणा, या चहा प्यायला.
चहा प्यायला या म्हणा. म्हणा चहा प्यायला या. ती बंद कर. हा
फोन बघते आमची साई फोन.
म्हणा मी फोन बघू राहिली.
बाई इकडे घे ना. सही घे ना, सही सही घे ना.
कुठं चालले मॅडम तुम्ही? कुठं चालले सई? कुठं चालली तू सई?
मम्मीशी बोल, मम्मीशी बोल ना.
ती लगेच पळती.
तिला फोन म्हणा लगेच पळती. इकडे पाय ना, ती काय पाय ना. आम्ही पाणीपुरी खायला चाललो म्हणा.
कुठं चालली?
सांग ना, पाणीपुरी खायला. हा बाबा येणार आहे.
बाबा येणार आहे का? हो का? तर सईला आहे ना कॅमेऱ्यासमोर आली का लगेच पळून जाते. तर पहिले ना लहान होती ना मस्त कॅमेऱ्यासमोर यायची. तर आता ना थोडंफार असं तिला समजायला लागलं, तर तिला समजली का कॅमेऱ्याचं मम्मी व्हिडिओ काढते, ती लगेच पळून जाते. त्यामुळे तिचं नकळत मला ना व्हिडिओ काढावा लागतो. तुमच्यासोबत मी ते शेअर करत असते. तर ती ना लगेच बाहेर पळून गेली. तर तिला आहे ना सिन्नरला जायचं होतं तर आजी बाबांसोबत, तर ती ना बाबांची वाट बघत होती. आणि मी आज स्वयंपाकालाही लवकर लागलेली होती, कारण आमच्या जेवणाची वेळ ना लवकरच असते. तर म्हटले चला चण्याची भाजी करते, तर तुमच्यासोबतही रेसिपी शेअर करू. तर मी ना उभा कांदा चिरून घेतला आहे, तुम्ही बघितले व्हिडिओमध्ये, आणि टॅमॅटो पण त्याच पद्धतीने. तर तव्यावरती ना थोडंसं तेल टाकून आहे ना कांदा परतण्यासाठी ठेवलं आहे. तोपर्यंत कांदा परतेपर्यंत ना एकीकडे ना कणिक मळून घेते, म्हणजे कांदा टॅमॅटो परतेपर्यंत कणिक पण भिजून राहील. तर चला आता ना कांदा परतला आहे आणि आता ना टॅमॅटो ना मीडियम गॅसवर मी परतण्यासाठी टाकला आहे. कणिक पण मळलं आहे आणि आता कणिक आणि टॅमॅटो परतच आहे ना मी ना सईशी गप्पा मारते. सईशी तुम्हाला माझ्या सईचा लुक दाखवते. <laughs> बरं एक एक स्माईल.
हा चल बाळा चल. आमच्या साईचं बाळ आहे बघ हे, आमच्या साईचं बाळ आहे हे. तुझी तुझी साई दीदी कुठे गेले? साई दीदी हे काय आमची साई दीदी, क्युटी क्युटी. आमच्या साईच्या शेंड्या बघितल्या का तुम्ही? मस्त वेणी बघितल्या का? साईच्या वेणीचा रबर कुठे आहे ग साई? आहे का? आमची साई कशी दिसते आज, मस्तपैकी रेडी झाली आहे. कुठे जायचंय तुम्हाला? कुठे जायचंय तुला? सिन्नरला का? त्या आजीच्या घरी जायचंय. आणि काय खाणार आहे तुम्ही सिन्नरला गेल्यावरती? हा काय खाणार आहे? घालू तुला? काय चावलं? इथं मुंगी चावली. आता मुंग्या आहे का कसं हे घरामध्ये काही पण? हा बाहेर मुंग्या आहे का? मग तू बाहेर गेली होती का? हा तू बाहेर गेली होती तेव्हा मुंगी चावली का? आणि ते कुतू कसं पळतं ग? तुला चावलं का मुंग? कुतू पण चावलं, मुंगी पण चावली. बापरे. आणि आज तू मला पाणी दिली का? असं आजी लपून बसलाय, लपून कुठं बसलाय? नाहीये नाहीये, आजी भूर गेल्या. आजी ना, आजी कुठे गेल्या? अगं आजी दुकानात गेलाय चना मसाला आणायला. अगं तुम्हाला सिन्नरला जायचंय ना? मग आजीला म्हटलंय मला मसाला आणून द्या, आपला मसाला संपून गेला ना चण्याचा. इकडे चल, सिन्नरला जायचंय तिला, पाणीपुरी खायला जायचंय. पाणीपुरी खूप फेवरेट आहे आमच्या सईची. हो ना साई? आमची सई कोणाची वाट बघते? कोण येणार आहे आता? कोण येणार आहे? कोणते बाबा? आपले बाबा येणार आहे का? मग बाबा आल्यावर जायचंय का तुम्हाला सिन्नरला? Okay okay, सिन्नरला ठीक आहे ठीक आहे. आणि कशाला जायचंय सिन्नरला?
सांग ना तिला कशाला जायचं, विचार ना कशाला जायचंय.
कुठ कशाला कशाला? हा पाणीपुरी खायला. मला घेऊन येणार जाणार का तुम्ही आता? जाणार रे. द्या.
छोले, सुहानाचा छोले मसाला तर संपला होता, तरीचाही संपला होता. म्हटले चला पॅकेट आणू, अजून किराणा करायचा बाकी आहे. तर दिवाळीचा किराणा अजून काही केलेला नाही आहे. तर म्हटलं आता पहिले ना आपण घर आवरू, तर उद्या ना घर पण आवरायचं, आवरायला काढायचं आहे किचन. उद्या किचनची क्लिनिंग करणार आहे, त्यानंतर हॉलची. तर म्हटले सगळ्यांना क्लिनिंग झाल्यानंतरच आहे ना आपण किराणा करू, कारण आता दिवाळीला असं भरपूर असा किराणा करावा लागतो, भरपूर अशा वस्तू कराव्या लागतात. तर मस्त दीपावलीचं फराळ पाणी सगळं काही तुम्हाला शेअरच करणार आहे मी. तर जे जे मी करणार ना घरी ते तुमच्यासोबत सगळं काही शेअर करणार आहे. तर आता आहे ना दीपावलीचे व्हिडिओ आपले खूपच मस्त मस्त आहे ना ब्लॉग येणार आहे, तर एकदम छान. आणि अजून हे सईची, माझी, आईची सगळ्यांची खरेदी बाकी आहे. तर खरेदी काय करणार आहे ते मस्तपैकी ना मी पण मस्त दीपावलीसाठी छान मस्त साडी घेणार आहे, सईला ड्रेस. तर सईचा बड्डे पण आहे ना दिवाळीनंतरच लगेच येतोय, जवळच आलेलं आहे. तर दिवाळीच्या दोन तीन दिवसांनीच आहे. तर अजून सईच्या बड्डेचीही तयारी करायची आहे, दिवाळीचीही तयारी, तर भरपूर अशी कामं आहे. आणि तुम्हाला पण आहे ना मस्त मस्त असे ब्लॉग पण येणार आहे. तर माझे व्हिडिओ ना स्किप न स्किप न करता बघत राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं कशी सई एकदम छान अशी गोड बोलते आणि किती नखरे करते, तर बरेच त्यांच्या कमेंट असतात सई खूप मला आवडते. तर तुम्हाला आहे ना माझ्या सईचे असेच नखरे, असंच तिचंच बोलणं बघायचं असेल ना तर मी एक चॅनल ओपन केलेलं आहे Mazi saee शॉर्ट म्हणून. तर त्या चॅनलला पण आहे ना नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्ही सबस्क्राईब केलं ना तर तुम्हाला असेच सईचे ना मस्त नखरेबाज व्हिडिओ बघायलाही भेटतील. तर त्या सईच्या शॉर्टला ना जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि त्या चॅनललाही माझ्या ह्या चॅनलसारखा तसाच सपोर्ट करा. तर ज्या कोणी ताईने अजून कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की त्या चॅनलला भेट द्या. तर मस्त माझ्या सईचे नखरे बघायला भेटतील.
तर जे आपण टॅमॅटो आणि कांदा परत परतला होता ना, तर तो आहे ना थोडा थंड होऊन दिला. त्यानंतर मिक्सरला पेस्ट केली. तर ती पेस्ट आहे ना मस्त तेला तेल सुटेपर्यंत मस्त परतून दिली. नंतर चना मसाला, तरीचा मसाला आणि आपला थोडंसं घरातला लाल तिखट घेतलेला आहे. तर तिन्ही मसाले ना मस्तपैकी ना परत त्या मिश्रणामध्ये मिक्स केले. तेही मस्त तेल सुटेपर्यंत मस्त परतू दिलं. तर मसाल्यांनाही मस्त तेल सुटल्यानंतर आहे ना चणे मी तुम्हाला दाखवलं होतं व्हिडिओमध्ये की ना कुकरमध्ये ना शिजण्यासाठी टाकले होते, तर तेही मस्त शिजलेले होते. तर ते ना त्यामध्ये टाकून दिले. आणि आपल्याला जेवढी भाजी करायची ना त्यानुसार पाणी टाकायचं, चवीपुरता मीठ. तर अशा प्रकारे माझी खूप मस्त अशी चण्याची भाजी झटपट तयार झाली. तर कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मस्त अशी ना माझी चण्याची भाजी पण तयार झाली होती. पोळ्या भात पण झाले होत्या आणि मस्तपैकी ना उडदाचे पापड पण तळले होते त्याच्यासोबत. तर म्हटले स्वयंपाकाचे भांडे वगैरे सगळे घासून घेऊ, म्हणजे रात्रीने जेवणाचे भांडे थोडे असतात. तर स्वयंपाक झाले का खूप सारे भांडे निघतात. तर भांडेही घासून घेतले म्हणजे ना सायंकाळच्या वेळी आपला किचनही मस्त क्लीन राहील.
तर माझा स्वयंपाक पण ना तयार झालेला होता लवकरच. तर आई आणि मामा तर सई तिघेही सिन्नरला गेलेले होते. तर सईला ना पाणीपुरी खायची होती आणि येताना ना सगळ्यांसाठी घेऊन आले. तर म्हटले चला जेवायला बसू, कारण लेट पण झालेलं होतं. तर मस्त पाणीपुरी आणि मस्त चण्याची भाजीचा मस्त आमचा मस्त जेवण झालं. तर आमचं जेवण झाले, भांडे वगैरे सगळं काही माझं आवरलंय. तर तुम्हाला नाईट रुटीन शेअर करणार होती, पण जास्त काही जमलं नाही शूट घ्यायला, कारण घरातलं ना उद्या आवरायला काढायचं आहे. तर असं म्हटलं उद्या किचन आहे ना क्लीन करून घेऊ सगळे काही भांडे वगैरे खूप सारे. तर जे डब्यांमध्ये ना काही नाही ना, तर असे सगळे डबे मी ना बाहेर काढून ठेवले, किराणा वगैरे सगळे ना एका पातेल्यामध्ये भरून ठेवला आहे. तर म्हटलं उद्या सकाळी उठलं का ऊन पडायच्या आत ना मस्त भांडे वगैरे सगळं घासून, म्हणजे जास्त उन्हात पण आपल्याला काम करता येणे, म्हणजे दहा दहाच्या आतमध्ये माझे सगळे भांडे वगैरे झाले ना, मला जास्त उन्हात पण जायची गरज नाही. तर म्हटले सक सकाळी उठलं का आपण, मी सगळा किराणा वगैरे काढला आहे, फक्त काही डब्यांनी दिसत आहे ना, तर त्या डब्यांवरती त्या डब्यांमध्ये ना उन्हाळ्याच्या वस्तू आपण जे बनवतात, तर म्हटले सकाळी उठलं का बाहेर ओट्यावरती ते पण वाळून जाईल आणि ब घासून पण जाईल भांडे. तर जे ज्यांच्यामध्ये किराणा आहे थोड्या वस्तू, तर अशा काही रिकामे केलेले आहे. तर एक मांदी पण रिकामी करते का.
हो हो. तर आता मी ना सगळी काही भांडी रिकामी करते हे. तर आज आहे ना भरपूर अशी ना छोटे मोठे कामं होती. तर बाहेरचं पण आहे ना ओटान ते क्लिनिंगचं काम होतं. तर चला, तर बाकी काही तुमच्या सोबत जास्त काही शेअर नाही करता आलं. तर आजच्या व्हिडिओचा इथंच एंड करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट. आमची सई काय बोलते तुम्हाला? Good night, good night, good night बोल, गुड नाईट. आणि झोपून घ्या म्हणा, झोपून घ्या. आम्ही पण झोपतो. उद्या आम्हाला खूप काम आहे म्हणा, उद्या खूप काम आहे म्हणा. तू काय खा ए, तू काय खाल्लं ग सई आज? काय खाल्लं? पाणीपुरी खाल्ली आमच्या सईनी खूप जास्त.